मित्रांनो, फक्त हे दोन पावले उचला, नशीब बदलायला वेळ लागणार नाही. कावळ्याच्या या दोन महत्त्वपूर्ण शिकवणी. एका कावळ्याने सांगितलं की माणूस आपलं नशीब कसं बदलू शकतो. मित्रांनो, प्रत्येक व्यक्ती आपल्या आयुष्यात आपलं नशीब बदलण्याची इच्छा बाळगतो आणि त्यासाठी कठोर मेहनत व अखंड प्रयत्न करतो. तरीही कधी कधी त्याच्या नशिबात काहीच बदल घडत नाही. मित्रांनो, जर तुम्ही आजची ही ज्ञानवर्धक गोष्ट लक्षपूर्वक ऐकली तर तुम्हाला हे समजेल की खरंच माणूस स्वतःचं नशीब बदलू शकतो का, आणि जर हो तर त्यासाठी त्याने कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात आणि कशा प्रकारे प्रयत्न करावेत. कावळ्याने सांगितलं की माणूस आपलं नशीब कसं बदलू शकतो. जर एखाद्या व्यक्तीने खूप मेहनत केली तरी त्याच्या प्रयत्नांना योग्य यश मिळत नसेल आणि त्याला सुरू केलेल्या कार्यात अपयश येत असेल तर ही गोष्ट तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरू शकते. ही गोष्ट लक्षपूर्वक आणि पूर्ण श्रद्धेने ऐका, कारण ती तुमच्या आयुष्यात मोठा बदल घडवू शकते. ही तुम्हाला हेही सांगेल की जर एखाद्याच्या आयुष्यात दुःख असेल किंवा त्याचं नशीब त्याची साथ देत नसेल तर त्याने कोणतं पाऊल उचलायला हवं जेणेकरून त्याचं नशीब त्याची साथ देऊ लागेल. यासाठी आपल्याला खूप काही करण्याची गरज नाही. फक्त ही गोष्ट लक्षपूर्वक ऐका आणि त्यात सांगितलेल्या गोष्टींवर अंमलबजावणी करा. एका वेळेची गोष्ट आहे. एका रस्त्यावर एक व्यक्ती त्याच्या पत्नीसोबत बसून रडत होता. कदाचित तो एखाद्या गोष्टीमुळे खूपच दुःखी झाला होता आणि तिथे त्याच्या दुःखाची चौकशी करणारा कोणीही नव्हता. तो पूर्णपणे निराश आणि हताश झाला होता. त्याच्या मनात आत्महत्या करण्याचा विचारही येत होता. पण तुम्हाला माहीतच आहे की आत्महत्या ही कोणत्याही समस्येचं उत्तर नसतं, तर ती जीवनातील सगळ्यात मोठी मूर्खता असते. परमेश्वराने हे पाहिलं की हिचा पती मरायचा विचार करत आहे. तेव्हा त्यांनी एका कावळ्याचं रूप धारण केलं आणि त्या जागी पोहोचले. मग कावळा एका झाडाच्या फांदीवर बसला आणि म्हणाला, कोण आहेस रे भाऊ, या घनदाट जंगलात बसून तू रडतोय का? कावळ्याचं बोलणं ऐकून त्या माणसाच्या सिसकाऱ्या थोड्या कमी झाल्या आणि त्याने आपल्या डोळ्यातले अश्रू पुसत म्हणाला, अरे कावळ्या, मी जवळच्याच गावात राहणारा एक दुर्दैवी व्यापारी आहे. मी इतका अपघाती आहे की मी जे काही करतो ते सगळं फसतं. या कारणामुळे मी माझ्या पत्नीचे सगळे दागिने विकले आणि माझं कुटुंबही गमावलं. आता माझं घरही कोसळलं आहे. मला वाटतं मी कोणाच्याही कामाचा नाही. माझं नशीब अगदीच खराब आहे आणि आता मला जगण्यात काहीच अर्थ उरलेला नाही.
कावळ्याने त्याचं बोलणं ऐकलं आणि म्हणाला, हे कुणी सांगितलं तुला की तुझं नशीब खराब आहे? मला देखील सांग ना की तुझ्या नशिबात काय बिघडलं आहे. तेव्हा तो मनुष्य म्हणतो, अरे कावळ्या, मी आधी शेती करायचो. खूप मेहनत करून मी वेगवेगळ्या प्रकारच्या भाजीपाला पिकवायचो. जेव्हा तो बाजारात विकायला न्यायचो तेव्हा तो फारच कमी दराने विकला जायचा, ज्यामुळे मला खूप तोटा व्हायचा. कधी दुष्काळ पडायचा तर कधी खूप पाऊस यायचा आणि त्या जास्त पावसामुळे सगळी पिकं खराब व्हायची. जेव्हा नशीब खराब असतं तेव्हा माणसाच्या हातातलं सगळंच बिघडायला लागतं आणि एका मागोमाग एक अडचणी येत राहतात. कधी काम नीट होईल असं वाटतं तरी त्यामध्ये एवढा खर्च होतो की सगळी जमापुंजी संपून जाते आणि मोठा तोटा होतो. जेव्हा नशीब साथ देत नाही तेव्हा हातात आलेलं धन सुद्धा निघून जातं. तू बघतोयसच की कावळ्या, तो माणूस दुःखी होत म्हणतो, माझं नशीबच चांगलं नाही. खूप त्रास सहन केल्यानंतर मला व्यवसाय करायचं ठरवावं लागलं, पण माझ्याकडे पैसे नव्हते म्हणून मी माझ्या बायकोचे दागिने विकून त्या पैशांनी व्यापार सुरू केला. पण जेव्हा व्यवसाय चालला नाही तेव्हा कुटुंबियांनी मला साथ दिली, पण जसजसा माझा तोटा वाढू लागला तसतसे ते सगळे मला दूर सारू लागले. मी हे सगळं त्यांच्या भल्यासाठीच करत होतो, पण आता ते मला पाहिलं की नजर चुकवतात आणि आमच्या कुटुंबाच्या आर्थिक परिस्थितीला मला जबाबदार धरतात. जेव्हा नशीब खराब असतं तेव्हा आपलेच आपल्याला सोडून जातात. मग तो माणूस पुढे म्हणतो, माझ्या एका मित्रानेही माझ्यासोबतच व्यवसाय सुरू केला होता, पण त्याचा धंदा खूप चांगला चालू लागला. तो जेव्हा जेव्हा माझ्या घरी यायचा तेव्हा त्याची यशोगाथा सांगायचा. त्याचं बोलणं ऐकून माझे घरचे मला अजून जास्त टोमणे मारू लागले. ते म्हणायचे, तुझ्या मित्राकडून काहीतरी शिक, बघ त्याच्याकडे. आम्हाला वाटतं की तुझ्या हातात काही नाही आणि तू काहीच करू शकत नाहीस. अरे कावळ्या, त्या लोकांचं बोलणं ऐकून मला असं वाटायला लागलं की आता माझ्या आयुष्यात काहीच उरलेलं नाही. आता मला माझ्या स्वतःच्या आयुष्याची चीड यायला लागली आहे. मला असं वाटतं की मी काहीच करू शकत नाही आणि मी पूर्णपणे हताश आणि निराश झालो आहे. कधी कधी तर असंही वाटतं की आपलं आयुष्य संपवून टाकावं. जेव्हा चहूबाजूंनी मला माझ्या अपेक्षेप्रमाणे काहीच मिळत नाही तेव्हा असं वाटतं की जगण्यात काहीच अर्थ नाही. मीही ह्याच विचारांनी इथे आलो आहे, पण माझी हिंमत झाली नाही. म्हणूनच मी माझ्या पत्नीबरोबर बसून रडत होतो. त्या व्यक्तीचं बोलणं ऐकून कावळ्यारूपी भगवान म्हणाले, असं आहे का? म्हणजे तुला अजून काही करायचंय का?
तेव्हा तो व्यक्ती म्हणतो, हो, एक म्हणजे माझं काम नेहमीच बिघडतं आणि दुसरं म्हणजे माझा मित्र नेहमी मला कमी लेखायचा प्रयत्न करतो. मला काहीच कळत नाही की आता मी काय करावं आणि काय नाही. मग कावळा विचारतो, तुला तुझ्या मित्राच्या बोलण्यामुळे खरंच दुःख होतं का? त्या व्यक्तीने उत्तर दिलं, हो, मला खूप दुःख होतं. मग कावळा म्हणाला, तुला तुझ्या अपयशाचं दुःख होतं की तुझ्या मित्राच्या यशाचं? तो व्यक्ती एक क्षण विचार करतो आणि उत्तर देतो, महाराज, खरं सांगायचं तर मला माझ्या अपयशाचं इतकं दुःख नाही, पण माझ्या मित्राचं यश पाहून खूप दुःख होतं. कावळा म्हणतो, म्हणजे हे असं झालं की तुझं सुख दुःख तुझ्या मित्रावर अवलंबून आहे. तो जर इच्छा ठेवेल तर तुला आनंद देईल आणि तोच जर इच्छा ठेवेल तर तुला दुःखही देईल. म्हणजेच तू स्वतः आनंदी किंवा दुःखी राहू शकत नाहीस, कारण तू पूर्णपणे तुझ्या मित्राचा गुलाम झाला आहेस. म्हणून मला वाटतं की तुझं काही होणार नाही. मित्रांनो, जेव्हा कावळ्याने थोडं राग व्यक्त केला आणि तिथून जाण्याचा प्रयत्न केला तेव्हा तो व्यक्ती हात जोडून म्हणतो, हे कावळ्या, कृपया मला सोडून जाऊ नका. तुमच्या बोलण्यामुळे मला काही प्रमाणात शांती मिळाली आहे. तेव्हा भगवान म्हणाले, जर तू माझं ऐकायला तयार असशील तर मी तुला सांगायला तयार आहे. कावळा पुढे म्हणतो, नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा आपण किंवा कोणीही दुसऱ्यांकडून अपेक्षा ठेवतो तेव्हा आपण त्या व्यक्तीवर पूर्णपणे अवलंबून होतो. आपलं सुखदुःख त्या व्यक्तीवर आधारलेलं असतं. त्यामुळे स्वतःकडून अपेक्षा ठेवणं अधिक चांगलं आहे. जेव्हा तू स्वतःवर विश्वास ठेवशील आणि पूर्ण प्रयत्नाने काम करशील तेव्हा यश आपोआप तुझ्या पायाशी येईल. कावळा आपल्या विचारांची सांगड पुढे घालत म्हणतो, तुला असं वाटतं की तुझा मित्र तुला त्रास द्यायला येतो, पण जर तू नीट विचार केलास तर तो जे बोलतो ते बरोबर आहे. तुझ्या मित्राच्या गोष्टी तुला कदाचित त्रासदायक वाटतात, पण माझ्या दृष्टीने त्याचं काही चुकलेलं नाही. तो तुला स्वतःच्या संघर्ष आणि अनुभवांच्या गोष्टी सांगतो. तू त्याच्या गोष्टी लक्षपूर्वक ऐकून आपल्या आयुष्यात अंमलात आणू शकतोस आणि खूप काही शिकू शकतोस. पण तू कधीच तसं केलं नाहीस, कारण तुला त्याच्याविषयी ईर्ष्या वाटते. खरं तर तुला त्याचे आभार मानायला हवेत की तो तुला घरी बसून स्वतःच्या यशाची गोष्ट सांगतो की तो कसा यशस्वी झाला. म्हणून आत्तापासून त्याच्या अनुभवांचा लाभ घे आणि एक नवीन सुरुवात कर. प्रयत्न करत राहा, हार मानू नकोस. एक दिवस तुलाही नक्कीच यश मिळेल. आज तुम्ही जसे आहात तसंच तुमचा वाईट काळ किंवा खराब नशीब याला दोष देत आहात, पण एक दिवस हे सर्व बदलेल आणि त्याचबरोबर तुमचे विचारही बदलतील आणि मग बघा, तुमच्या मेहनतीच्या जोरावर तुमचा चांगला काळ सुरू होईल. तेव्हा तुमचा मित्र तुम्हाला त्याच्या यशाची गोष्ट सांगणार नाही, तर तो तुम्हाला त्याच्या अपयशाच्या गोष्टी सांगेल.
जेणेकरून तुम्ही चक्रावून जाल आणि तुमचा आत्मविश्वास डळमळीत होईल आणि तुम्ही चुकीचे निर्णय घ्याल. मग पुढे तो कावळा म्हणतो, त्यावेळी सुद्धा तुम्हाला तुमचं शहाणपण वापरावं लागेल. आज जसा तो मित्र तुम्हाला दुःखी करायला येतो तसाच तो त्यावेळीही तुम्हाला दुःखी करायला येईल, कारण त्याला जसं तुमचं दुःखी होणं बघून आनंद मिळतो तसंच तो तुमच्या दुःखातही आनंद घेतो. या प्रकारे कावळ्याचं बोलणं ऐकून तो मनुष्य म्हणू लागतो, हे कावळ्या, तुम्ही अगदी बरोबर बोललात. माझं सगळ्यात मोठं दुःख हेच आहे की माझ्या कुटुंबातले लोकही या सगळ्यात सामील आहेत. खरं तर मी माझ्या कुटुंबासाठी चांगलं करायचं ठरवलं होतं, पण त्यांना माझ्या बोलण्याचं महत्त्वच वाटलं नाही. आता तर परिस्थिती इतकी बिघडली आहे की माझे कुटुंबीय मला सोडून निघून गेले आहेत. माझे सर्व भाऊ त्यांच्या पत्नी आणि मुलांसह माझ्यापासून वेगळे झाले आहेत आणि आता प्रत्येकजण वेगवेगळं स्वतःचं जेवण आणि राहणीमान ठेवतो. अशा प्रकारे माझं संपूर्ण कुटुंब तुटून विखुरलं आहे. आता कोणीच कोणाचं ऐकत नाही. मग तो कावळा म्हणतो, आता मला सगळी गोष्ट समजली आहे. तुला शांतता हवी आहे आणि या जगात प्रत्येकाला शांतता हवी असते. आम्ही आणि तुम्ही प्रत्येकजण हेच इच्छितो की आपण जे काही करतो त्याची लोकांनी प्रशंसा करावी, पण असं नेहमीच होत नाही. त्यामुळे आपण दुःखी होतो. आपल्याला वाटतं की आपले मित्र आणि कुटुंबीय बदलून गेले आहेत, पण जर तू एखाद्याला आपलं कुटुंब मानतोस आणि त्याच्यासाठी काही करतोस तर तुला असं का वाटतं की तू इतरांसाठी काही करत आहेस? खरं तर तू स्वतःच्या आनंदासाठीच हे सगळं करत असतोस. त्यामुळे कुटुंबासाठी काही करणं म्हणजे स्वतःसाठीच काही करणं होय. पण जर तू हे करताना सतत असा विचार करशील की तू तर इतरांसाठी करतो आहेस, तर तू कायम दुःखी राहशील. आणि जर तू हे समजलास की तू हे स्वतःसाठीच करत आहेस तर तू आनंदी राहशील. कारण जेव्हा आपण स्वतःसाठी काही चांगलं करतो तेव्हा आपल्याला कुठल्याही समतोलाची गरज लागत नाही. कावळ्याचं बोलणं ऐकून त्या माणसाच्या चेहऱ्यावरचे भाव बदलतात आणि तो म्हणतो, हे कावळ्या, तुम्ही अगदी बरोबर बोलता. मला आता समजलं आहे की माझं नशीब आत्तापर्यंत खराब होतं कारण ते दुसऱ्यांच्या हातात होतं. आता मी माझं नशीब स्वतःच्या हातात घेईन आणि मेहनत आणि जिद्दीने पुन्हा काम सुरू करीन. जोपर्यंत यश मिळत नाही तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही. याप्रमाणे तो कावळा त्यांचं बोलणं ऐकून हसत एक डब्बी काढतो आणि त्याला देतो आणि म्हणतो, ही डब्बी तू नेहमी स्वतःजवळ ठेव. या डब्बीत एक असं गुपित दडलं आहे जे तुला मोठमोठ्या संकटात आणि दुःखात दिलासा देईल. पण माझी एक गोष्ट लक्षात ठेव, ही डब्बी तू तेव्हाच उघड जेव्हा तुझ्या जीवनात जगण्याचा एकही मार्ग शिल्लक उरलेला नसेल. जेव्हा तुला असं वाटेल की या जगात आता जगण्यात काही अर्थ उरलेला नाही आणि सगळी दारे बंद झाली आहेत. जर तू ही डब्बी याआधी उघडशील तर यामधलं सगळं रहस्य संपून जाईल. मित्रांनो, इतक्या साऱ्या गोष्टी ऐकल्यानंतर त्या व्यक्तीने कावळ्याला वचन दिलं की जेव्हा मला या जगात काहीच दिसणार नाही तेव्हाच मी ती डब्बी उघडेन. आता पहा, एक दुःखी माणूस आपल्या नशिबात कसा बदल घडवतो. मग कावळा म्हणतो, पाहिलंच ना, वेळ कधीच एकसारखी राहत नाही, ती सतत बदलत असते. जसं ऋतू बदलतात तसंच माणसाचं नशीब सुद्धा बदलतं. इतकं बोलून कावळा तिथून उडून जातो आणि तो माणूस आपल्या पत्नीबरोबर परत आपल्या घरी येतो. पण त्याच्या आयुष्यात काही विशेष बदल होत नाही. काही दिवसांनी त्यांच्या राज्यावर शेजारच्या राजाने हल्ला केला आणि दुसऱ्या राज्याच्या शासकाने त्यांचं राज्य ताब्यात घेतलं. त्या नव्या राजाचे सैनिक गावभर लुटालूट करू लागले आणि त्या व्यापाऱ्याची सगळी संपत्ती हिसकावून घेतली. त्यांच्या घराला आग लावण्यात आली. आपला जीव वाचवण्यासाठी त्या व्यापाऱ्याला आपल्या कुटुंबासह पळ काढावा लागला. त्या माणसाने आपल्या कुटुंबासोबत अनेक दिवस इकडे तिकडे भटकंती केली. तो अक्षरशः अन्नाच्या कणाकणासाठी मोहताज झाला. त्याचं मूल आजारी पडलं आणि योग्य उपचार न मिळाल्यामुळे ते तडफडू लागलं. त्या कुटुंबाकडे एक पैसा सुद्धा नव्हता. हे सगळं पाहून त्या माणसाचं मन पूर्णपणे कोसळून गेलं. तो म्हणाला, मी माझ्या बाळाचा उपचार कसं करू? माझ्याकडे तर खाण्यासाठी सुद्धा पैसे नाहीत. मित्रांनो, अशा परिस्थितीत पुन्हा एकदा त्या व्यक्तीभोवती निराशेचं आभाळ दाटून आलं. त्याला वाटलं की त्याचं आयुष्यच व्यर्थ आहे, ही सगळी दुनिया निरर्थक आहे. काहीही केलं, कितीही यश मिळवलं तरी शेवटी आयुष्य संपूनच जातं. असं आयुष्य जगण्याला काय अर्थ आहे? त्यापेक्षा हे आयुष्यच संपवलेलं बरं. असा विचार करून तो माणूस त्याच्या कुटुंबाला घेऊन पुढे निघतो. तो त्याच्या पत्नी आणि मुलासह एका नदीच्या काठी येतो. तिथे त्याने पाहिलं की नदी खूप जोरात वाहत होती. तेव्हा तो त्याच्या पत्नीला म्हणाला, प्रिये, आपण आपल्या आयुष्यापासून खूप त्रस्त झालो आहोत. माझ्या आयुष्यात आता काहीच उरलेलं नाही. मी आता या नदीत उडी मारून माझं जीवन संपवणार आहे आणि तू या मुलाला घेऊन कुठेही निघून जा. कुठे काही आश्रय मिळाला तर तिथे जाऊन स्वतःचं आणि या मुलाचं पोट भर. मित्रांनो, अशा प्रकारे तो माणूस आपल्या पत्नीसोबत अत्यंत दुःखी होतो. तेव्हाच त्याची पत्नी म्हणते, आहो, आपल्या विवाहाच्या वेळी आपण एकत्र जगण्याच्या आणि मरण्याच्या शपथा घेतल्या होत्या आणि आज जेव्हा आपल्यावर संकट आलं आहे तेव्हा तुम्ही मृत्यूचा विचार करता आहात आणि म्हणता की मी मुलाला घेऊन निघून जावं. मी असं करू शकत नाही. मी या मुलासह याच नदीत उडी मारून प्राण सोडेन.
तो माणूस आपल्या कुटुंबासह आत्महत्या करणारच होता. इतक्यात त्याला त्या डब्याची आठवण येते जो त्याला कावळ्याने दिला होता. कारण त्या कावळ्याने म्हटलं होतं, जेव्हा तुला या जगात काहीही मार्ग दिसणार नाहीत, चारही बाजूने वाटा बंद होतील, तेव्हा तू हा डब्बा उघड आणि यामध्ये असलेली चिठ्ठी वाच, तुझं सगळं दुःख त्या क्षणी संपेल. अशा प्रकारे त्या डब्याची आठवण येताच त्या व्यापाऱ्याने तो डब्बा बाहेर काढला आणि मोठ्या उत्सुकतेने तो उघडला. त्याला दिसलं की त्यात एक कागद ठेवलेला होता आणि त्यावर काही लिहिलं होतं. त्या कागदावरील मजकूर वाचून त्या व्यापाऱ्याच्या डोळ्यांसमोरची निराशेची धुकट वेळ नाहीशी झाली. मित्रांनो, आता तुम्ही विचार करत असाल की त्या कागदावर असं काय लिहिलं होतं, तर मी तुम्हाला सांगते की त्या कागदावर लिहिलं होतं, ही वेळ सुद्धा निघून जाईल. म्हणजेच कोणत्याही माणसाचे दिवस कायम एकसारखे राहत नाहीत. जेव्हा वाईट दिवस आले तेव्हा चांगले दिवसही आले आणि जेव्हा चांगले दिवस निघून गेले तेव्हा पुन्हा वाईट दिवस आले. पण लक्षात ठेवा, हे वाईट दिवस सुद्धा कायमचे राहणार नाहीत. माणसाने धैर्याने काम घ्यावे आणि सातत्याने मेहनत करत राहावे. एक दिवस नक्कीच त्याला यश मिळते. मित्रांनो, त्या व्यक्तीने पुन्हा त्याची पत्नी आणि मुलासह नदी काठून घराकडे परत यायला सुरुवात केली. यानंतर तो पुन्हा आपल्या शेतात काम करू लागतो. पण यावेळी तो शेतात भाजीपाला न लावता अनेक फळझाडं लावतो. तो खूप मेहनत करून त्याच्या पत्नीच्या मदतीने शेतातील फळं तोडतो आणि एका ठेल्यावर लावून विकतो. हळूहळू त्याच्या ठेल्यावर फळं घेण्यासाठी खूप लोक येऊ लागतात. काही काळात त्याचा फळांचा व्यवसाय झपाट्याने वाढतो आणि तो पुन्हा एकदा खूप श्रीमंत माणूस बनतो. त्याच्याकडे भरपूर पैसा आल्यानंतर तो एक आलिशान बंगलाही बांधतो आणि तिथे राहायला लागतो. अशा प्रकारे त्याचे सर्व दुःख दूर होतात. इमानदारीने, विश्वासाने आणि मेहनतीने जेव्हा कोणी काम करतो तेव्हा त्याला त्या मेहनतीचे फळ नक्कीच मिळते. त्या माणसाने जेव्हा कागदावर लिहिलेली गोष्ट नीट वाचली तेव्हा त्याला समजले, माझे वाईट दिवस एकदा चांगले झाले होते आणि आता जे वाईट दिवस आले आहेत ते पण फार काळ टिकणार नाहीत. वाईट दिवसही एक दिवस संपतात. वेळ कधी स्थिर राहत नाही आणि एक दिवस तो व्यापारी त्याची मेहनत, प्रामाणिकपणा आणि चिकाटीच्या जोरावर त्या शहरातील सर्वात मोठा फळांचा व्यापारी बनतो आणि त्याच्या पत्नी व मुलांसोबत सुखी जीवन जगतो. मित्रांनो, या गोष्टीतून आपल्याला हे शिकायला मिळते की कठीण काळात घाबरू नये आणि चांगल्या काळात गर्व करू नये. कोणीतरी पडताना पाहून आनंद मानू नये आणि कोणीतरी यशस्वी होताना पाहून दुःखीही होऊ नये. जेव्हा आपण असं करतो तेव्हा आपलं सुख आणि दुःख दुसऱ्यांच्या हातात जातं, आपल्याकडे काहीच राहत नाही. आपलं सुख दुःख आपल्या स्वतःच्या हातात असायला हवं. जो माणूस आपलं सुखदुःख स्वतःच्या हातात ठेवतो तो हे समजतो की कोणताही काळ स्थिर राहत नाही. तो कधीच दुःखांमुळे कोसळत नाही. तो कधीच आयुष्यात कमकुवत होत नाही. जर माणसाने हे समजून घेतलं तर तो आपलं नशीब स्वतःच बदलू शकतो. म्हणून प्रिय भक्तांनो, या कथेबद्दल तुमचं काय मत आहे? कृपया तुमची अमूल्य प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आम्हाला आशा आहे की ही कथा तुमच्या मनाला भावली असेल आणि तुम्हाला आध्यात्मिक प्रेरणा मिळाली असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.